मैनेजर ची बायको गेली पाणीपुरीवाल्यासोबत पळून. पाणीपुरीवाला घरासमोर पाणीपुरी विकत असे. ती त्याला घरामधून बघायची. नंतर तो तिला पाणीपुरी घेऊन तिच्या घरी जात आणि त्यांचं तिथेच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आजची कथा आहे मॅनेजरच्या बायकोची. नवरा मॅनेजर होता. घरी चांगलं होतं, एक मोठं घर, गाडी, सर्व काही होतं. तरी पण ती एका पाणीपुरीवाल्यासोबत पळून गेली. घरासमोर एक पाणीपुरीवाला पाणीपुरी विकत होता. सुलोचना त्याला रोज बघत होती. पाणीपुरीवाला तिच्याकडे एकटक बघायचा. नंतर त्यांच्यामध्ये दीपक मॅनेजर पदावर होता. त्यांचं नवीनच लग्न झालं. लग्ना अगोदर त्यानं शहरात एक नवीन घर खरेदी केलं. अगोदर तर तो खूप दिवसापासून किरायाने राहत होता. नंतर जसा जसा त्याचा पगारवाढ होत गेला तसं त्याने पैशाची बचत सुरू केली आणि काही दिवसानंतर शहरात त्याने स्वतःचे घर घेतले. घर घेतल्यावर त्याने आता लग्नासाठी मुलगी बघायला सुरुवात केली आणि त्याचे लग्न झाले. नवीन लग्न करून तो आता नवीन घरात आला. दीपक आता एका चांगल्या पदावर होता. तो मॅनेजर म्हणून चांगल्या पदावर नोकरीवर होता. नवीन लग्न झालं आणि तो सुरुवातीला बायकोला थोडा वेळ देऊ लागला. हळूहळू तो आता जास्त लक्ष घरी न देता कामामध्ये देत होता. सुरुवातीच्या आठ तास नोकरी तो करत होता आणि आता त्याला दहा अकरा तास नोकरीवर थांबणं पडत होतं. त्यामुळे घरी जास्त वेळ त्याला देता येत नसे. दीपकची बायको सुलोचना सुरुवातीला दीपकला समजून घेत होती. दीपक तिला म्हणायचा, मला आता तुला जास्त वेळ नाही देता येणार, कारण काम खूप वाढलंय, मला खूप लक्ष द्यावे लागत आहे. सुलोचना सुरुवातीला म्हणाली, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण हळूहळू सुलोचना दीपकला वेळ मागत होती. तिला आता दीपकची साथ हवी होती, पण दीपक जास्त कामात लक्ष देत होता. सुलोचना दीपकवर आता नाराज होऊ लागली.
दीपकचं घर मेन रस्त्यावर होतं. त्याच्या घराशेजारी एक पाणीपुरीवाला त्याची गाडी लावत होता आणि दिवसभर तिथे पाणीपुरी विकायचा. पाणीपुरीवाला तरुण मुलगा होता. सुलोचना नाराज होऊन तिच्या घराच्या गॅलरीत बसत होती आणि तिथून तिला तो पाणीपुरीवाला दिसत असे. ती कधी मन झालं तर तिथे जात आणि परत घरी येत. पाणीपुरीवाला मुलगा तिला आता तिथून बघायचा. सुरुवातीला सुलोचना त्याच्याकडे काही एवढं लक्ष देत नव्हती, पण तो पाणीपुरीवाला सुलोचनाला आता रोज पण एकसारखं बघायचा. सुलोचना पण गॅलरीमध्ये असायची. तिने आता पाणीपुरीवाल्याला नोटीस करायला सुरुवात केली. सुलोचना पाणीपुरी खायला जाते आणि त्याला विचारते. सुलोचना पाणीपुरी खायला जाते आणि त्याला विचारते, तू माझ्याकडे काही जास्तच बघत तर नाही ना? पाणीपुरीवाला म्हणाला, नाही नाही, तुम्हाला तसं वाटत असेल, पण माझं असं काही नाही. सुलोचना त्याला म्हणाली, अरे मी असंच विचारलं मुद्दाम. पाणीपुरीवाला सुलोचनाला म्हणाला, एखादी वस्तू पाणीपुरीवाला सुलोचनाला म्हणाला, एखादी वस्तू किंवा काही पण सुंदर असलं तेव्हाच माणूस बघेल ना, पण मी जे काही बघतो ते तर खूपच सुंदर आहे. पाणीपुरीवाला सुलोचनाची एवढी तारीफ करत होता की सुलोचना तर त्याच्याकडे बघून हसत होती. सुलोचनाचं हसणं बघून पाणीपुरीवाला मनात तर म्हणाला, आता ही हसली म्हणजे लवकरच फसणार आहे. आज जेव्हा सुलोचना पाणीपुरी खायला आली तेव्हा तो पाणीपुरीवाला तिला म्हणाला, मी घरी पण घेऊन येऊ शकतो तुमच्यासाठी पाणीपुरी, तुम्ही म्हणाल तर. पाणीपुरीवाला वेगळा विचार करत होता. सुलोचना म्हणाली, आत्ताच नाही, जेव्हा मी सांगेन तेव्हा ये. सुलोचना आणि पाणीपुरीवाला आता दोघांचं असं काही चालत होतं की सुलोचना त्याला आता घरी बोलवत होती. सुलोचनाचा नवरा जेव्हा नोकरीवर जात होता तेव्हा ती तर पाणीपुरीवाला मुलगा कधी येतो त्याची वाट बघत होती. तो आल्यावर सुलोचना त्याला लगेच घरी यायचा इशारा करायची आणि तो सुलोचनाच्या घरामध्ये. त्यांचा आता रोज सुलोचनाच्या घरी येणं जाणं सुरू होतं. त्या दोघांमध्ये आता जास्त काही चाललं होतं. सुलोचना फक्त त्याचाच विचार करायची. एक दिवस तो जेव्हा सुलोचनाच्या सोबत होता तेव्हा पाणीपुरीवाला सुलोचनाला म्हणाला, मी गावाकडे जाणार आहे आता आणि परत कधी येणार सांगता येणार नाही. सुलोचना त्याला बोलते, असं कसं सांगता येत नाही, तू गेल्यावर मी एकटी कशी राहणार? पाणीपुरीवाला तिला बोलतो, मग तू चल माझ्यासोबत, आपण तिकडेच राहू दोघे. सुलोचना जेव्हा त्याला हो बोलते की मी येते तुझ्या बरोबर, तो तर तिला बोलतो आपण उद्या जाऊया. रात्रभर सुलोचनाच्या मनात आता पाणीपुरीवाल्याचा विचार सुरू असतो. सकाळी तिचा नवरा दीपक नोकरीवर निघतो आणि थोड्या वेळाने सुलोचना तिची बॅग भरते आणि तिथून निघते. सुलोचना दीपकचा थोडा पण विचार करत नाही. ती एका अनोळखी व्यक्तीसाठी नवऱ्याला सोडायला तयार होते. तिला पाणीपुरीवाला स्टेशनवर बोलवतो. सुलोचना पाणीपुरीवाल्यासोबत पळून जाते. संध्याकाळी जेव्हा दीपक येतो तर त्याला घर बंद दिसते आणि सुलोचना कुठेच दिसत नाही. दीपक तिची वाट बघत तिथे बाहेर थांबतो. रात्र झाली तरी सुलोचना येत नाही. दीपकला वाटतं की ती कुठे गेली असेल. दीपक तिला शोधून शोधून थकतो, पण त्याला काही सुलोचनाचा तपास काही लागत नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.